नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पेडगावचं जबरदस्त असं मैदान भरलं होतं. आदतचं सगळ्यात मोठं पारितोषिक असलेलं मैदान म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातील हे आज पेडगावचं मैदान.
हो.
जवळजवळ 2.5 लाख रुपये एवढं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. आणि या मैदानात मित्रांनो, चाळीसगाववरनं एक बैल आलाय. जबरदस्त असा बैल आहे. पुण्यामध्ये पळत होता, घाटात, पुण्यात बारीमध्ये पळत होता. याच्यानंतर तो पावसाळा असल्यामुळे या ठिकाणी आपल्याकडे पळायला लागला घाटावरती आणि नऊ मैदानांमध्ये जवळजवळ पाच वेळा गुलाला तर राहिला. जबरदस्त असा बैल आपल्याकडे आलाय. आदतचं वासरू आहे. तर दादांकडनं आपण थोडक्यात त्यांची माहिती घेऊया. दादा, नमस्ते.
नमस्ते.
नाव काय दादा तुमचं?
माझं नाव नितीन पाटील, चाळीसगाव.
नितीन पाटील, चाळीसगाव.
हो.
दादा, आपलं जे वासरू आहे हे आज मैदानात जबरदस्त पळलंय, त्याविषयी काय सांगाल?
हो.
हो हो.
वासरू आज जबरदस्त म्हणजे आज त्याला पैरा बी चांगला भेटलेला आहे आपल्याला.
कुणाबर पळलंय आज ते?
आज आपलं रायफल 8181 वाल्यांचं सिकंदर वासरू आहे. त्याच्यामध्ये आज पैरा आहे. गटपास झाली गाडी. गाडी पण चांगली पळाली.
तर मित्रांनो, महाराष्ट्रात म्हणजे की मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्यांना ओळखलं जातं तो म्हणजेच की ब्रँड 8181 यांचा छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून सिकंदर ओळखला जातो.
8181.
त्या सिकंदर आणि हा आपलं वासरू पडलंय. वासरू आदत आहे आपलं?
आदत.
किती किती वर्षाचं आहे आत्ता?
आता 17-18 महिन्याचं आहे.
17-18 महिन्याचं आहे. दादा, ज्यावेळेस चाळीस गावला तुम्ही पाळता, चाळीस गावला आपली सेकंदावरची शर्यत असते ना?
नाही, आमची बिनजोडची शर्यत होती.
बिनजोड.
हो, त्याच्यामध्ये तो बिनजोडला बी गाडी त्याची नंबरात होती. परत मग आदतचं मैदान झाले तेव्हा लास्ट एंडिंगला तर दोन मैदान तिथं सापडले त्याला. त्याच्यामध्ये त्यांनी नंबर घेतले. मग आमच्याकडचे बी मैदान बंद झाले. त्याच्यानंतर मग आम्ही घोड्यात गेला तो.
घोडा बैल.
हा.
घोडा बैल.
घोड्या बैलात बी त्यांनी दोन तीन शर्यती मारल्या. त्याच्यानंतर मग पुण्याला गेला बारीमध्ये.
पुण्याला गेला.
हो, ते बारीच्या मैदानात मग परत सतत नंबरातच राहतो.
म्हणजे मित्रांनो, पुण्याची म्हणजे जी घाटाची असती, ज्याच्यामध्ये पुढे घोडा पळत असतो, पुढे दोन वासरण, मागं अजून दोन.
हो. एक घोडा राहतो, पुढे दोन वासरं राहतात आणि त्याच्या मागे जी कांड आपलं जुकाट म्हणतात, जुकाटात हा हा पळतो.
हा. हा जो. म्हणजे मित्रांनो, हा बैल तसा म्हणाय बैल नाही म्हणू शकत आपण, याला वासरू म्हणू शकतो. आदतचं वासरू आहे, ऑलराऊंडर वासरू आहे.
हो.
Multi talented. इकडं सातारात घाटात पण पळतंय, तिकडं पुण्यात बारीवरती पण पळतंय, नाशिकच्या घोडा गाडी असते तिकडं पण पळतंय आणि बिनजोडला पण पळतंय. कुठं असं नाही की तिथं पळलंय.
नाही.
आणि फक्त आणि फक्त 18 महिन्याचं आहे हे.
हो.
आता हा पायरा कसा काय जुळलेला एवढा टॉपच्या पायऱ्या बरोबर?
हा आता ते रायफलवाले शेठ जे आहेत, त्यांना आम्ही फोन केलता.
सचिन शेठ चव्हाण.
सचिन शेठ त्यांना, की आम्हाला वासरू जोडायचंय बुवा असं.
हा. हा.
आणि ते बी माणसं चांगले आहेत. त्यांनी आम्हाला एका शब्दावर हो म्हणले की आपण पैरा करू. मग त्यानुसार त्यांनी आमचा पैरा स्वीकारला आणि तो पैरा आज आम्ही पळवलाय.
दादा, कुठने घेतलंय वासरू हे?
वासरू हे आमच्या गावाशेजारी 4 किलोमीटर वरती वडाळा म्हणून गाव होतं. बारके बारके दोघं वासरू होते. दोघं जोडच्या जोड घेतली होती आम्ही. 70,000 रुपये मध्ये दोन जोडी, ही जोडी घेतली होती आम्ही.
किती महिन्याचं होतं त्यावेळेस?
हे तेव्हा 5-6 महिन्याचं होतं.
5-6 महिन्याचं होतं त्यावेळेसच तुम्ही घेतलेलं?
हो. हो. त्यांनी असं म्हणजे फक्त मैदान दाखवण्यासाठी आणलं होतं पिकअप मध्ये.
हा. हा.
तर त्यांनी जेव्हा पब्लिक पाहिली ना, पिकअप मधूनच त्यांनी उड्या मारून पळून गेले ते पब्लिक पाहिल्या पाहिल्या.
हा. पहिल्या मैदानात?
पहिल्या मैदानात.
तुमच्या इकडे?
हो, त्याला व्यसन मिसन काहीच नव्हतं, बारकं होतं.
हा.
मग ते जेव्हा मोकार पळायला लागले ना, त्यावेळेस त्यांची गती मी पाहिली की गती खूप होती.
हा. हा.
मग मी ते दोघं वासरं 70,000 रुपये मध्ये यांच्याकडूनच घेतले.
होय, म्हणजे तुमच्या घरची?
हो, यांच्याच.
तुमच्या घरची?
हो.
हा, बघू शकता हे दादा आहेत.
मग यांच्याकडून आपण घेतले.
हा.
मग ती त्याच्यातले आपण शहाण्या बैलामध्ये दोघं वासरं चालू केले.
हा.
तो पण वासरू बारीत आता एक नंबरला पळतोय याच्या जोडीचा आहे.
ह्याच्या जोडीचा?
हो, तो याच्यापेक्षा अजून लहान आहे.
हा.
आता त्याच्या दोन बाऱ्या झाल्या, दोघी बारींना टॉपला पळाला तो पण.
हा. पुण्यात आपल्या?
हो, पुण्यात जुन्नरला.
जुन्नरला.
हो, अमित खत्री म्हणून जोडीदार आहे, त्यांच्याकडे आहे.
होय, ह्याचं नाव काय आहे दादा?
याचं नाव राजा आहे आणि त्याचं नाव बुलेट आहे.
राजा. राजा आणि बुलेट.
हो.
एकाच गायची होती का दादा? मग
नाही, ते वेगळी वेगळी गेलो होते.
तुम्ही कुठनं घेतलेली?
4 किलोमीटर वरती आमचं.
होय, पहिली तुम्ही दोन्ही वासरं घेतली आणि तुमच्याकडनं ह्या दादांनी घेतली, मग तिथनं प्रवास चालू झाला.
हो हो हो, प्रवास चालू आहे.
साधारणतः किती वय होतं त्यावेळेस तुम्ही मैदानात काढलं वासरू दादा?
साधारण हे काय माझ्याकडे आलं आणि मी लगेच चालू केलं. जास्तीत जास्त 8-9 महिन्याचं वासरू होतं.
8-9 महिन्याचं वासरू आहे तेव्हापासनं तुम्ही त्याला पळवतोय?
हो, तेव्हाच आम्ही लगेच सरावाला चालू करून दिलं.
तेव्हापासनं?
हो, मोठा बैल होता आपल्याकडे, त्याच्यावर गाडी बांधून वासरू पळवायला लागलो आपण.
हा. कुठल्या खांदी पळतं आपलं वासरू?
चारी खांदी पळतं, डावीला उजवीला.
पब्लिकनं कसं आहे, आतनं बाहेर?
पब्लिकला जास्त पळतात.
पब्लिकला जास्त पळतं.
हो, पब्लिकचा तर विषयच नाही त्याचा लय.
चारी खांदी असला फिटकी मग कुठं पण घालू द्या, कुठं पण लागू द्या गाडी, काय विषय नाही.
चारी आणि तो बारीक पळणार आहे, त्याला दोघी साईड पब्लिक राहते, त्याच्यामुळे पब्लिक जितकी लागली ना तितका वासरू जास्त गतीला पळतो.
हा. हा.
आजचं असं मैदान झालं की आम्हाला आतून गाडी भेटली, नाही तर 5 मैदान आम्हाला कडेनच गटपास झालाय आमचा, कडेनच सेमी सुद्धा कडेनच झाली आमची.
हा. कडनच?
आज पण आम्ही 3 पावते टाकलेल्या होत्या आमच्या शेटने, रायफलवाल्यांनी, पण तिघी पावत्या एक नंबर तासाला आल्या.
हा. हा हा, सचिन शेटने. कडन.
हो, पण मग त्यांचं आज थोडस मन होतं की आतून पळवायचंय बा आपल्याला, मग त्यांनी आज गाडी आतून घेतली.
हा. हम्म हम्म.
नाही तर आमच्या डोक्यात तसं काही नसतं, आम्ही एकच पावती टाकतो.
आला कुठल्या ह्यानं झोपलेला ह्याला आज?
आज याला डावीला घेतला आणि सिकंदर उजवीला घेतला होता.
हा. सिकंदर उजवीला झोपला.
हो, अच्युत ड्रायव्हर होते.
ड्रायव्हर कोण होते आज गाडीवर? अच्युत ड्रायव्हर.
हो, गाडी एकच नंबर पळाली.
गाडी कशी पडली तुमच्या दृष्टीनं? एक नंबर पळाली.
हो,
दादा, आता हा तुमचा बैल एवढ्या लहान वयात इतके, म्हणजे आता जसं की घोडा गाडी म्हणाल, बारी म्हणाल, इकडे छकडी पद्धत आणि तुमच्या इकडची वेगळी सेकंदावरची, सगळीकडे पळतंय, काय सांगाल तुम्ही त्याविषयी नेमकं?
आमची हो. त्याविषयी म्हणजे राजाला जर म्हणलं तर त्याला एक देवानी वरदानच दिलेलं आहे आणि ते आमचं तकदीर आहे की ते आमच्या घरी आला तो, नाही तर इतकी चांगली वस्तू आमच्या घरी येणं म्हणजे लय मोठं भाग्य लागतं त्याला.
हा. हम्म. हम्म. एवढ्या लहान वयात तुम्ही त्याला पळायला काढलाय, साधारणतः ह्या भागात तुम्ही कधी आला होता, किती महिन्याचा असताना आला?
या भागात आम्ही आता झाले तरी पावसाळ्यात चालू व्हायच्या अगोदर अगोदर आलो आम्ही, म्हणजे 3 महिने झाले असतील.
होय, 3-4 महिने झाले.
आपलं पेडगावचं जे पहिलं हिंद केसरी मैदान झालं ना, त्या मैदानात पहिल्यांदा आणला.
हा, म्हणजे जे पेडगावचं आत्ता सध्या जिथं की हरण्या आणि आपला गर्णिकीचा राजा एक नंबर झालेला,
बकासूरनी पहिल्या दिवशी एक नंबर केला हिंद केसरीला.
हा.
दुसऱ्या दिवशी बी आदत मध्ये एक नंबर केला.
हा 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 हा
त्या मैदानात आम्ही आलो, त्या मैदानात यांनी 4 नंबर केला.
त्या ना आदतच्या मैदानात त्यानं 4 नंबर केला होता.
हो, आदतच्या मैदानात 4 नंबर केला.
तिथनं गुलालाची सुरुवात झाली ती झालीच.
हो, तिथनं सुरुवात झाली. आता लगातार 5 मैदान आमचे म्हणजे गुलालातच आहे. मध्ये 2 मैदान हारले आम्ही, कारण थोडस आमचं नियोजन चुकलं.
हा.
आज खेळलो, उद्याचा गॅप झाला, लगे परवा आम्ही वासरू जोडलं तरी बैल म्हणजे आपल्या वासरामुळे काही गाडी हारली नाही.
हा.
बाजूच्या बैलांनी सपोर्ट दिला नाही जो पाहिजे तो. आणि आजपर्यंत आमचा जो पैरा होता तो आजपर्यंत आम्ही 1 नंबरचा पैरा झालेला नाही.
म्हणजे जेवढी पाहिजे होती तेवढी साथ भेटली नाही. हा. हा.
आम्ही 2 नंबरचे 3 नंबरचेच बैल जोडून नंबर केलेत. म्हणजे असं काही विषय नाही की बा चला 1 नंबरचा बैल घातला आणि मग आपल्या वासराला ओढून नंबर लावला, असा काही कुठला विषय नाही.
हा.
आजपर्यंत जो नंबर झाला तो वासराने बैलाला खांदा खांदा देऊनच वासराने नंबर केला. अजूनपर्यंत गाडी बांधली नाही, काहीच नाही, काहीच नाही, कुठंच नाही.
कुठंच कमी पडला नाही आपला वासरू. दादा, आता ज्या वेळेस तुम्ही तिकडून चाळीसगाववर इकडे येता, पायऱ्यासाठी काय प्रॉब्लेम येतात का हो तुम्हाला?
पैरेसाठी तर भरपूर प्रॉब्लेम आले.
हा.
हो, 1 नंबरचे बैल काही आम्हाला भेटले नाही.
हा.
काही लोकांनी काही काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी मांडल्या आपल्या पुढं, ते आता सगळं काही आम्ही बोलू शकत नाही इथं.
हम्म. हा.
पण आले त्याच्यामुळे मग आम्ही जसे बैल भेटले, 2 नंबरचा भेटला चांगला वाटला तो त्याचा पैरा केला, 3 नंबरचा चांगला वाटला त्याचा पैरा केला, पण आम्ही सक्सेस झालो. बैल कुठलाही टाकला पण आम्ही सक्सेस झालो. असं काही नाही की 1 नंबर बैल टाकला म्हणून आमचा नंबर झाला, हा काही भाग नाही.
म्हणजे आपल्या बैला धमक असली तर आपण कुठेही,
आपल्या हो कुठेही कोणत्याही बैलात आपण बैल टाकून गाडी मारू शकतो.
त्यात काय आपल्या बैलावर आपला विश्वास आहे, धमक आहे.
आमचा विश्वास तर राजावर इतका आहे की एकटा गाडी ओढून लावणार.
हा. एकटा.
हो, एकटा गाडी ओढून लावणार. बारीतला आता तुम्हाला व्हिडिओ दाखवता नाही येणार, बारीत एकटा गाडी लावतो.
हा. एकटा.
हो, पूर्ण जुकाट इतकं पुढं राहतं आणि एकटा वासराला ओढून घेऊन जातो.
आता दादा, आतापर्यंत कुठल्या कुठल्या मोठ्या बैलांबरोबर आपला बैल पळला येऊ आपला आदत कुठलं?
आता आम्ही पेडगावचं पहिलं केलतं, त्याच्यानंतर सिंहगड केलतं.
हा. हा.
सिंहगडला 3 नंबर बक्षीस झालं आमचं.
हा.
त्याच्यानंतर आता चौधरवाडी 15-20 दिवसा अगोदर झालं, तिथं 5 नंबर झाला.
हा. हम्म. हम्म.
आपला मुळशीचा राणा बैले त्याच्यामध्ये पैरा होता.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अजून काय ते गावांचे नाव मी बी विसरलो, इकडचेच गाव आहेत, तिथं दोनदा बक्षीस झालं.
हा. हा.
असे टोटल 5 बक्षीस झाले आमचे.
सचिन शेठ आपले चव्हाण म्हणजेच की मोठं नाव आहे खूप बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं, त्यांना तुम्ही फोन केला, त्यांनी काय विचारलं नेमकं, काय बघितलं आणि काय होकार दिला का लगेच?
हो, त्यांना आमच्या थ्रू एक जोडीदार होता आमचा, आम्ही त्यांना सांगितलं की चांगल्या बैलाचं नियोजन करा.
हा. हा.
मग त्यांनी आम्हाला सुचवलं की आपण सिकंदरमध्ये नियोजन करू.
हा.
त्यांनी बी वासरू पाहिलेलं होतं राजा पळताना सचिन सरांनी.
हा. सचिन शेटनं. हा. हा.
मग त्यांना बी म्हणजे त्यांनी आम्हाला काही एका शब्दावरती ते बी हो म्हणले आपण नियोजन करू, कारण वासरू पळताना त्यांनी पाहिलं होतं चांगलं पळतं, त्यानुसार मग आम्हाला त्यांनी म्हणजे चांगलं प्रोत्साहन दिलं.
हा. म्हणजे तुमची म्हणजे बैल जर तुमचा पळला तर मोठा म्हणजे बैल मालक असतात ते डोळं झाकून तुम्हाला बैल देणार.
बैल देतात.
जिथं तुम्ही गुलालात राहाल, तुमच्या बैलात धमक काय असेल ती एकदा काय एकदा नजरेत पडली की मग तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
कुठल्याच प्रकारची.
आता दादा, चाळीसगाववरनं एवढ्या लांबनं यायचं जायचं म्हणल्यावर कसं काय हो नियोजन?
आम्हाला ट्रेन आहे तिकडनं यायला.
हा.
बैल तर इकडंच राहता.
हा.
आता वासरू कोरेगाव मध्ये.
हा, कोरेगाव मध्ये कुणाकडे आता आपल्या?
हो, पोपट मधने म्हणून आहेत, त्यांच्याकडे राहतो.
हा. हा.
आपले छोटे मालक आहे त्यांचे, हे पोरं बैल सांभाळतात.
हा. होय.
हो, आणि पोपट शेट नियोजन करतात त्याचं. तर त्यांच्याकडेच वासरू आता म्हणजे एक महिन्यापासून वासरू तिथं आणि दररोज आहे इथं.
होय.
दररोजला आमचे मित्रांचे मामा आहेत, चॅम्पियन ग्रुप, ते पहिली हिंद केसरी झालेला ग्रुप आहे त्यांचा.
हा. हा.
तर त्यांच्याकडे राहतं काही पोपट शेटकडं दररोज आणि कोरेगाव या दोन ठिकाणीच वासरूंचं नियोजन होतं.
हा. म्हणजे पुण्याचं नियोजन दररोजकडं असतं त्या साईडला, आणि जे आपल्या इकडं सातारच्या साईडला असतं ते मधने साहेबांकडे कोरेगाव मध्ये असतं.
हो, ते इकडं हा मधने साहेब.
आता ही सगळी आपली जी आहेत ती चाळीस गावची आहेत का?
आणि हो, चाळीसगावची सगळी.
होय. मग ह्यांचं राहणं वगैरे हे इथंच राहतात का?
नाही, आम्ही तिकडनं रात्री ट्रेनला बसलो 7 वाजता, सकाळी 8 वाजता इथं कोरेगाव स्टेशनला उतरलो.
हा. हा.
तिथून लगेच आपला टेम्पो मध्ये बसून मैदानात.
हा.
आता संध्याकाळी मैदान संपल, 7:30 वाजता एक्सप्रेस इथून.
हा. हा.
इथून बसलं की सकाळी चाळीसगावला घरी.
अग ग ग. मित्रांनो बघू शकता चाळीसगाव किती किलोमीटर आहे कळू द्या.
इथून 500 किलोमीटर आहे.
तर मित्रांनो बघू शकता जो नाद असतो त्या नादासाठी लोक म्हणजे इतक्या लांबनं मित्रांनो येऊ येतात. आणि एवढं म्हणजे ही तसं म्हणाय गेलं तर एवढं यायचं तिकडून परत मैदान करायचं, रिटर्न जायचं. आणि आता मला वाटतंय तर महिन्यातनं दोन दोन तीन तीन वेळा बैल पळतोय आणि त्यासाठी यायचं हे काही सोपी गोष्ट नाही.
नाही, आज आम्ही 10 पोरं आलेलो आहेत, 10 जण आलो आहेत आम्ही तिकडनं.
हम्म.
आज हा एक वासरू आलाय, म्हणजे हा तर इकडच राहतो.
हम्म.
एक लक्ष म्हणून वासरू आहे तिथं आमचा अजून परत समोरच आहे.
हा. हा.
तो बी गटपास झालाय महाकालमध्ये, वडूजचा महाकाल आहे का, त्याच्यामध्ये त्याचा पैरा आहे आज.
होय. हा हा हा. होय.
हा, तो बी गटपास झाला, गट नंबर 5 मध्ये होता. हो, तर तो बी गटपास झालाय. तो एक वासरू आमचाच आहे.
तुमच्या इकडनं आलेत, तीन वासरू आलेत.
हो, आपल्या 3 वासरू आणले.
दादा, तुम्हाला तुमच्या इकडच्या शर्यती जास्त आवडतात, पुण्यातले बारी आवडतात का ही सातारा छकडी शर्यत आवडते?
आम्हाला जर वासरू बारीत पळाला तर बारीसारखा खेळ कुठलाच नाही.
हा. हा.
इथल्यापेक्षा वासराला तिथं कॉम्पिटेबल आहे.
हा, कम्फर्टेबल आहे,
म्हणजे ते फक्त तुम्हाला 10 सेकंद पळायचंय, 10-12 सेकंद, तिथं लय त्रास नाही किंवा मागून हाकलणं नाही, काहीच नाही.
लय नाही त्रास. हा. हा.
तो त्याच्या मनानं पळल, तोच तिथं राजा होईल.
हा. हा.
इथं तरी ड्रायव्हरला हाणावं लागन, काहीतरी करावं लागन, पण तिथं तसं नाहीये.
हा. हा.
जो वस्तू पळत 12 सेकंदाच्या आत आला तो बक्षिसात गेला.
हम्म.
आणि 12 सेकंद पळणं काही लय मोठं नाही.
नाही नाही.
आणि पहिला राऊंड होतो आणि दुसऱ्याला फायनल होऊन जाते.
हम्म.
तर तिथं काही एवढी विशेष अडचण नाही येत.
दोन राऊंडच.
2 राऊंड मध्ये फायनल होते तिथं.
हा.
त्याच्यामुळे तिथं जर पळाला बैल तर तो मैदान एक नंबरच आहे. हो, म्हणजे तिथं बैलांसाठी व्यवस्थित आहे, जास्त त्रास नाही त्याच्यात.
जास्त त्रास नाही.
हो, पण मग त्याच्यामध्ये जास्त करून बैल सक्सेस होत नाही.
आता दादा चाळीस गावला तर म्हणजे बैलांचं म्हणजे बाजार वगैरे मोठा भरतो, जसा बाब्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण चाळीस गावचा आहे.
हो
भरपूर सारी बैल आहेत जी की नावात येतात आत्ता, ती सगळी त्या साईडची आहेत.
हो,
काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे की तिकडच्या बैल म्हणजे एवढा पळतात?
आता आमच्याकडच्या बैलांचं म्हणजे पहिल्यापासून बिनजोडला पळणं येतं, त्याच्यामुळे पब्लिक साईडनं पळायला सुरुवात होते.
हा. पब्लिकला ठाम बैल होते.
पब्लिकला ठाम होतात, कारण दोनच गाड्या पळतात.
हा. हा.
कड्याचा एक बैल कड्यानं राहील, एक बैल बाहेरनच राहील, म्हणजे ते बैल दोघे पब्लिकला ठाम होऊन जातात.
हा. हा.
आणि बिनजोड असल्यामुळे त्यांना फुल प्रोत्साहन पळतात, दोघंच एकमेकांना पाहतात आतले बैल बी.
हा.
आणि बाहेरची गाडी जी असते ती पब्लिकला पाहून तो बैल जास्त पळतो, तर ते बैल जास्त ठाम होत राहतात.
हा. हा. हा.
आणि तुमच्या क्षेत्रामध्ये काय होता, जास्त करून आतून बैल पळतात, त्याच्यामुळे ते बैल जास्त करून फेल होत राहतात.
हा. आतनं पळतात. हा, या भागात. होय.
त्याच्यामुळे आमच्याकडचे बैल ना जास्तीत जास्त म्हणजे पब्लिकला चालणारे फेमस झाले.
या साईडला.
हो, या साईडला त्यांना हे भोंगा वगैरे ऐकलं, अनाउन्समेंट ऐकली का त्यांना म्हणजे गती एकदम विशेष वाटते अजून.
मग गाडी कुठं पण लागू द्या. हम्म. होय.
आणि आमचं रान जे राहतं ते पूर्ण असं मच्छर रान राहतं, नागटीचं राहतं, त्याच्यामध्ये रोटर करून राहतं, नरम रान राहतं, त्याच्यामध्ये त्यांची प्रॅक्टिस होते मऊ जागेत.
हम्म. हम्म. हा. मऊ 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 म्हणू शकतो आपण. हा.
आणि मग जेव्हा हे हार्ड मैदानात येतात ते, तर त्यांना गती एक्स्ट्रा लागते.
हा. अजूनच जास्त गती लागते.
हो, जास्त गती लागते हार्ड मैदानामध्ये.
तर मित्रांनो, मऊ मैदानात असं होतं की बैलाचा कस लय लागतो, त्यामुळं कसं होतं बैलाला अगोदर स्टॅमिना वगैरे वाढतो आणि जे कठीणचं असतं तिथं मग आरामातच पळतात, तिथं काय जास्त ताप लागत नाही.
हो, कस लागतो मैदान, स्टॅमिना वाढतो, आरामात पळत.
तर बघू शकता नादासाठी काय असतं, चाळीसगाववरनं थेट दादा येतात आणि त्यांचं बैल पण इकडच्या साईडला आदत वासरू पण नाव करते, खूप अभिमान आहे. आणि या क्षेत्रामध्ये गुलाल मिळणं खूप महत्त्वाचं आहे, नावासाठी लोक करतात हे आपल्याला म्हणजे नावासाठी लोक काय पण करू शकतात बैलासाठी आपल्या, ते आपल्याला या उदाहरणावरून पाहायला भेटते.
बरोबर,
दादा, तुम्ही तुमचा आम्हाला किमती वेळ दिला, तुमची संपूर्ण माहिती सांगितली आणि कुणाला जर या क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर ते सिक्रेट पण तुम्ही सांगितलं, त्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुढील भावी वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा.